मावळचे आमदार सुनील शेळके यांनी काल जो इथे एक मेळावा घेतला त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भाजपच्या कार्यकर्त्यावरती टीका केली की प्रत्येक उमेदवारापासून पंचवीस लाख रुपये घेतले, ते याच्यासाठी की मशीन जे आहे, ईव्हीएम मशीन जे आहे ते हँग करण्यासाठी का घेतलेले आहे. आपल्यासोबत आहे इथले माजी मंत्री बाळा भेगडे, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. सर, काय सांगणार?
सर्वात महत्त्वाचं पहिलं म्हणजे ईव्हीएम हॅक होत नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आम्ही तो स्वीकारला, परंतु आम्ही आरोप केले नाही. दोन हजार चोवीसला देखील निकाल लागल्यानंतर अनेक कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी आम्हाला सांगितलं की या मशीनमध्ये काही गडबड आहे का, मतांची चोरी होऊ शकते का, पण आमचा त्याच्यावर अजिबात त्या ठिकाणी विश्वास आहे की अशा पद्धतीचं होत नाही. परंतु अशा पद्धतीचे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या संदर्भातली भूमिका म्हणून मांडायची आणि त्या ठिकाणी आरोप करायचे, या बिनबुडाचे आरोप या ठिकाणी आमच्यावर जे करण्यात आलेले आहेत त्याचा आम्ही पहिल्यांदा निषेध करतो. जर आतापर्यंत झालेल्या निवडणुका तुम्ही अगोदरच त्या ठिकाणी भविष्यवाणी करता किंवा सांगता की एवढ्या मताने जिंकेल, मग लोणावळ्याचा नगराध्यक्ष एवढ्या मताने जिंकेल, त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये शंभर टक्के सगळी पंधराच्या पंधरा जागा आमच्या लागतील. त्यांच्या एका उमेदवाराने मतमोजणी चालू व्हायच्या आधी सांगितलं की मी खडकाळा कार्ला जिल्हा परिषद गटातून सहा हजाराच्या मताने निवडून येईल. हे कसं? हा प्रश्न आमचा त्यांना आहे, परंतु त्यांनी केलेल्या या बिनबुडाच्या आरोपाला आम्ही त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि अशा पद्धतीच्या तालुक्याच्या जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करून स्वतःचं राजकारण यशस्वी करण्याचं काम करणाऱ्या तालुका येणाऱ्या काळात उत्तर देईल.
पण काय सांगणार, हे जे सगळं जे आहे आतापर्यंत मी देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे मी तक्रार केली नाही, मात्र आता मी तक्रार करणार आहे तिथल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना.
तुम्ही तक्रार करायची गरज नाही, आम्ही तक्रार तुमच्या अगोदर त्या ठिकाणी सगळी व्यवस्था केलेली आहे. काय उद्योग या तालुक्यात चालू आहे, कशा पद्धतीने घरं बुडवायचं काम या तालुक्यात चालू आहे. आज निवडून आलेले किंवा पराभव झालेले उमेदवारांच्या संदर्भात जी बातमी पत्रकारांनी वर्तमानपत्रातून किंवा इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून दाखवून दिली, कारण निवडून आलाय तोही कर्जबाजारी झालाय आणि पडलाय तोही कर्जबाजारी झालाय, ही भूमिका पत्रकारांनी वास्तव मांडलेली आहे. अशा परिस्थितीत या तालुक्याला आपण कुठे घेऊन चाललोय? तालुक्यातला कार्यकर्ता उद्ध्वस्त करण्याचं काम कोण करतंय?
पैसे कोण गोळा करतंय? आज आमचं स्पष्ट आहे की या भूमिकेच्या माध्यमातून आपण अनेक उमेदवारांकडून मोठ्या प्रमाणात रक्कम गोळा केली, ती तुम्ही काय केली ते तुम्ही सांगू शकताय, पण तुम्ही स्वतः तीस कोटी रुपये स्वतः खर्च केलाय, स्वतःचा खर्च केलाय, मग ते पैसे कुठून आणले आणि कुठं खर्च केला याचा आमच्याकडं पुरावा आहे, हे देखील आमदारांनी सांगितलं पाहिजे.
काय पुढची भूमिका काय राहणार आपली?
एकंदरीत तालुक्यातल्या निवडणुका संपलेल्या आहेत. आम्ही निकाल लागल्यानंतर लगेच सांगितलं की तालुक्याचा कौल आम्हाला मान्य आहे. येणाऱ्या काळात या तालुक्यातल्या जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही दिवस रात्र काम करू. चुकीच्या कामाला त्या ठिकाणी आम्ही येणाऱ्या काळात उघडं करण्याचं काम करू, त्याची चौकशी करायला लावू. यापूर्वीच्या जलजीवन मिशन योजनेचा भ्रष्टाचार करणारे यांचेच बगल बच्चे, रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टर यांचेच बगल बच्चे, आणि यांनीच विधानसभेत प्रश्न करायचा की जलजीवन मिशन योजनेत घोटाळा झालाय, मग अधिकाऱ्यांच्या बरोबर संगनमताने काम करणारे कोण होते? रस्ते असेल, लाईट असेल, पाण्याच्या सुविधा असेल, याच्यामध्ये भ्रष्टाचार करणारे कोण होते? यांची नावं देखील आता आम्हाला येणाऱ्या काळात सांगावी लागेल. आणि जो त्यांनी आरोप आमच्यावर केलेला आहे, आठ दिवसात त्यांनी याचा स्पष्टपणे पुराव्यानिशी द्या, नाहीतर त्या ठिकाणी आम्ही त्यांच्यावर आबरू नुकसान भरपाईचा दावा दाखल करणार आहोत.
जर याच्यामध्ये जर आठ दिवसात जर हे पूर्ण पुरावे दिले नाही तर आम्ही जो अब्रू अब्रू नुकसानीचा दावा करू असं म्हणणं बाळा भेगडे यांचं आहे. दिलीप कांबळे, साम टीव्ही, मावळ.